आताची सर्वात मोठी Braking news आलेली आहे बघा. राज्य शासनाकडून सर्व कुटुंबांना आता मोठी शिधापत्रिका मिळणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला कोणतं काय माहिती म्हणजे तुम्हाला काय भेटणार आहे शिधापत्रिकेमध्ये, भेटवस्तू काय भेटणार आहे शासनातर्फे. तर हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, सर्वांसाठी उपयोगी आहे. तर गणेश उत्सवानिमित्त सर्व कुटुंबांना
तर बघू शकता मित्रांनो की राज्य शासनाकडून तुम्हाला काय भेटवस्तू भेटणार आहे गणेश उत्सवानिमित्त. तर आनंदाची शिधापत्रिका आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो पुढे आता तर सर्वांना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, गणेश उत्सवानिमित्त आनंदाची शिधापत्रिका सर्व कुटुंबांना हे मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. सर्वांना ही आनंदाची गोष्ट आहे, सर्वात मोठी ही अपडेट आहे, Braking news आहे आताची. तर सर्व कुटुंबांना आनंदाची सर्व शासनाकडून मोठी भेट मिळणार आहे. म्हणजे मोठी भेट म्हणजे तुम्हाला आता शिधापत्रिकेमध्ये जे तुम्हाला असेल, जे तुम्हाला शिधापत्रिकेमध्ये असेल ते तुम्हाला भेटवस्तू सर्व भेटणार आहे. शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. गणेश उत्सवानिमित्त हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आताची सर्वात मोठी ही न्यूज आहे, Braking news आहे. तर तुम्हाला काय मिळणार आहे बघा, त्यामुळे हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी देणार आहे. बघा, आनंदाच्या शिधापत्रिकेमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे बघा. तर आताची सर्वात मोठी ही न्यूज आहे, Braking news. तर बघा, तर तुम्हाला जे असेल मित्रांनो, जे आनंद शिधापत्रिकेमध्ये जे बी भेटवस्तू असेल 3-4 वस्तू तुम्हाला भेटणार आहेत. त्यामुळे बघा, शासनाकडून ही मोठी Braking news घेण्यात आली. सर्व कुटुंबांना हा, सर्व जे कुटुंब आहेत सर्वांना भेटणार आहे, की असं नाही की यांनाच भेटणार आहे त्यांनाच भेटणार आहे, परंतु सर्वांना हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मोठी न्यूज आलेली आहे समोर, बघू शकता मित्र. गणेश उत्सवानिमित्त साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आनंदाची शिधापत्रिका सर्व कुटुंबांना हा मोफत, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे लागणार आहे, मोफत तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वात मोठी Braking news समोर आलेली आहे. आनंदाची शिधापत्रिका वाटप करण्यात म्हणजे तुम्हाला आता सुरुवात झालेली आहे बघा. तर सर्वात मोठी ही Braking news आहे. तर आताची सर्व पुरुषांनी महिला सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.